नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलंय आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलंय. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. काय बांगलादेशची कांदा खरेदी आता इथून पुढे होणार आहे बंद? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न आहे की भारताकडून बांगलादेशने कांदा खरेदी या ठिकाणी सुरू करून फक्त 2-3 दिवस झाले आणि अशा परिस्थितीमध्ये सोशल मीडियावरती पोस्ट व्हायरल होत आहे की बांगलादेशने भारताकडून कांदा खरेदी आता बंद केली आहे, इथून पुढे बांगलादेश भारताकडून कांदा खरेदी करणार नाही. मग याच्यामध्ये यथार्थ काय, वास्तव काय आणि तुमच्या मनात जो संभ्रम निर्माण झालाय त्याचंच अचूक उत्तर देण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे की खरंच इथून पुढे भारताकडून बांगलादेश कांदा खरेदी करणार आहे अथवा नाही. जर आपल्याला सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे समजा आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी या ठिकाणी सोशल मीडियावरती, कोणी व्हॉट्सअपवरती, कुठं इतर जे काही त्या ठिकाणी मीडिया सध्या बघितलं असेल की बांगलादेशची कांदा खरेदी म्हणे बंद झाली असं काही जण म्हणत आहेत आणि काही जण याला जोडून म्हणत आहेत की इथून पुढे आता बांगलादेश हा भारतातून काय कांदा खरेदी करणार नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट हे काय आहे, म्हणजे खरं आहे का खोटं आहे? तर ही गोष्ट खरी आहे की बांगलादेशने कांदा खरेदी ही त्या ठिकाणी थांबवली. पण हे सगळं समजून घ्या प्रकरण काय की बांगलादेशने काय केलं होतं की बाबा कांदा खरेदीसाठी एक IP परवाना त्यांनी जारी केला होता. ओके, आता तिथं असं नाही की बा कांदा खरेदी सुरू केली डायरेक्ट 3 महिने कंटिन्यू सुरू राहील. तर तिथं काय आहे की टेंडर जे असतात ते वाढवले जातात, 8 दिवस, 15 दिवस, महिनाभर या पद्धतीनं. म्हणून तिथं जो पहिल्यांदा परवाना एक जो जारी केला होता तो आता त्या ठिकाणी संपलाय. आणि हीच बातमी घेऊन आपल्या इकडं सोशल मीडियामध्ये व्हायरल करण्यात आली की नाही आता इथून पुढे बांगलादेश काय आपल्याकडून कांदा खरेदी करणार नाही. पण असं काहीही नाही. बांगलादेशमध्ये स्वतःचा कांदा येण्यासाठी तब्बल आणखीन 3 महिन्याची वाट बघावी लागणार आहे. डिसेंबरच्या अलीकडे बांगलादेशमध्ये हक्काचा त्यांचा जो कांदा आहे तो काही येणार नाही.
आणि याच्यामुळं आणखीन 8-15 दिवसांनी हेच घडणार आहे. IP परवान्याचा जो आपण एक म्हणतो जे टाईम फ्रेम आहे ते संपणार. आपल्याकडे कसं असते की कोणता बाहेरील देशातून नागरिक आला की त्याला विजा दिला जातो, समजा एक 15 दिवसाचा, महिन्याचा, 2 महिन्याचा, आणि विजा जर संपला की त्यानंतर त्याला एक्सटेंड करावं लागते. बस तसंच आहे. म्हणजे बांगलादेशची कांदा खरेदी त्या ठिकाणी परवाना जो आहे तो या ठिकाणी जो संपला होता त्यामुळं थांबली आहे. अजिबात बांगलादेशने कांदा खरेदी करण्याचा आपला निर्णय हा या ठिकाणी बदलला नाही. बांगलादेशची कांदा खरेदी इथून पुढे कंटिन्युअस सुरू राहणार आहे. त्याच्यामुळं जर तुम्हाला कोणी असं म्हटलं असेल तर काही अजिबात टेन्शन घेऊ नका. याच्यामुळं मी बघितलं मागच्या 1-2 दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभावात थोडीशी घसरण झाली. पण कसं राहते, जेव्हा सत्य हे एखाद्या खोलीमध्ये असते तोपर्यंत जे खोटं असते ते जवळपास अर्ध्या जगापर्यंत पोहोचलेलं असते. म्हणजे खऱ्या बातम्या कमी पोहोचतात परंतु अफवा फार लवकर पसरतात, हे लक्षात ठेवा. आणि 100% खात्रीने लक्षात घ्या, इथून पुढे कमीत कमी, मी काय म्हणतो, इथून पुढे कमीत कमी 2 ते 2.5 महिने बांगलादेशची कांदा खरेदी ही भारतातून अजिबात बंद होणार नाही. त्याच्यामुळं काही टेन्शन घेऊ नका. बांगलादेशमुळे जी कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार आहे ती 100% येणार आहे. घाई गडबडीत कांदा विक्री करू नका. तर कांद्याचा बाजारभाव जो सध्या थोडा 50-100 मायनस गेला होता, पण तो पुन्हा सुधारणार आहे आणि सप्टेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावात चांगली सुधारणा होणार आहे. मग तिथं आपण 2500च्या वर भाव गेला की तिथून पुढे एकदाच कांदा विक्री न करता जर टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री केली तर मला वाटतं आपल्या सर्वांचा या ठिकाणी खूप होईल फायदा. म्हणजे 100 क्विंटल असेल तर 25-25 4 टप्पे करा, 200 असेल तर 40चे 5 टप्पे करा, असं टप्प्याटप्प्याने विका, ज्यामुळे तुम्हाला हमखास फायदा होईल. तर ही होती सध्याची यथार्थ वास्तविक माहिती की तात्पुरतं कांदा खरेदी थांबली होती. कांदा खरेदी कायमस्वरूपी या ठिकाणी बंद झालेली नाही, ती सुरू आहे. कोणाच्या या ठिकाणी असणाऱ्या पोस्टवर डायरेक्टली विश्वास ठेवू नका. व्हिडिओ दिली गेलेली माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात कांदा बाजारभाव कसे राहतील यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटते व्हिडिओ आपल्याला आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.